बाकीचे बाजू सरका सरपंच. व्हेरी गुड. हो मागे सरका. या ठिकाणी फिरता फिरता पप्पा पप्पा या ठिकाणी कुस्ती जोरात चालू आहे. बाजूला सरका. मैदान मैदान मैदान, गोल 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 गोल. हो बाजू सरका. पंच कमिटी बाजू सरका. रमेश भाऊ बाजू सरका. सरपंच बाजू सरका. डॉक्टर जब्बार खान थोडं लक्ष बाजूला ठेवा. दोन्ही लाडक्या बहिणीची कुस्ती या ठिकाणी चालू आहे. ऋतुजा आणि कोमल, दोन्ही लाडक्या बहिणीची कुस्ती आहे. ऋतुजा आणि कोमल, हरियाणा आणि तळेगाव. 2100 रुपयाची कुस्ती आहे. वाजणाऱ्याने फिरत राहायचं. माझ्या लाडक्या बहिणीची कुस्ती बघा. हो बाजू सर, कुस्ती बघण्यासारखी आहे. लाडक्या बहिणीची कुस्ती, ऋतुजा आणि कोमल. 2100 रुपयाची या ठिकाणी कुस्ती संपन्न होत आहे. कोमल आणि ऋतुजा. डॉक्टर साहेब बाजूला सरका. गोल फिरा, गोल फिरा, गोल फिरा. यांना बाजूला घ्या. तंटामुक्ती अध्यक्ष बाजूला व्हा, चेअरमन बाजूला व्हा. या दोन लाडक्या बहिणीची कुस्ती चालू आहे. 2100 रुपयाची कुस्ती सर्व लाडक्या बहिणीची. योगा योग आहे. या ठिकाणी 2100ची बक्षीस वितरण या ठिकाणी होणार आहे. अध्यक्ष बाजूला सरका. डॉक्टर साहेब सगळ्यांना कुस्ती बघू द्या लाडक्या बहिणीची. खाली बसून कुस्ती बघा. आतापर्यंत आपण पुरुषांच्याच कुस्त्या बघितल्या आहे. या लाडक्या बहिणीचा कुस्ती चालू आहे. ऋतुजा आणि कोमल. जबरदस्त कुस्ती आहे. चला जोरात वाजा खाली बसून. तुझ्या तळेगावचे आहे बाबा. हो यांना बाजू सरका थोडस. भाऊ महिलांची गोष्ट आल्यामुळे त्या ठिकाणी सरपंच आणि डॉक्टर साहेब थांबतील. गावाच्या वतीनं या ठिकाणी आपण खाली बसून घ्या. दोन लाडक्या बहिणीची कुस्ती चालू आहे 2100ची. डॉक्टर साहेब तुम्ही खाली बसून शकता. सरपंच तुम्ही बसून बघा बघा, तुमच्या हिशोबाने बघा.
तुम्ही बाजू सरका. नाही, बरोबर आहे, महिलांची कुस्ती आहे. पंच कमिटीचा निर्णय अंतिम असेल, कोणी त्याच्यात हस्तक्षेप करणार नाही. लाडक्या बहिणीची कुस्ती चालू आहे, योगायोग आहे 21ची कुस्ती. दोन्ही लाडक्या बहिणी खेळत आहे, ऋतुजा आणि कोमल. सर्वांनी खाली बसा, कोणी गडबड करायची नाही. सगळे कॅमेऱ्यात कैद झालेले आहे, गडबड करू नका. एका टाळ्या वाजवा, जानव्या बाबा की, जानव्या बाबा की. स्पॉन्सरचं सुद्धा काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. या ठिकाणी आपल्या जानव्या बाबा उर्सामध्ये पहिली वेळेस दोन लाडक्या बहिणी या ठिकाणी कुस्ती खेळत आहे आणि ती कुस्ती आहे 21ची. सोसायटीचे चेअरमन विजय काळे यांच्या हस्ते होणार आहे आणि यांच्या बक्षीस स्वतःचा आहे. विजय काळे यांनी बक्षीस दिल्याबद्दल उत्सव समितीच्या वतीने त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. वाजवा, जोरात वाजवा, जरा ताला तालावर घ्या, हलकीच्या जोरावर घ्या. ऋतुजा आणि कोमल लाडक्या बहिणी या ठिकाणी कुस्ती आहे. पंच कमिटीचा निर्णय अंतिम असेल. या ठिकाणी करमाड पोलीस स्टेशनचे या ठिकाणी कॉन्स्टेबल सुद्धा आपल्याला उपलब्ध झाले, त्यांचे मंडळ आभारी आहे. दोन लाडक्या बहिणीच्या कुस्ती बघण्यासाठी करमाड पोलीस स्टेशनचे सुद्धा या ठिकाणी आगमन झालं आहे. सर्वांना विनंती, आपण खाली बसा. सहकार्य करा. जानव्या बाबा की जय. हे बघा, लोटांगण बघा, पाठीमाग्या माझ्या प्रिय या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल सुद्धा आलेले आहे, यांचे सुद्धा करमाड पोलीस स्टेशन आले, यांचे सुद्धा हार्दिक स्वागत. पंच कमिटीचा निर्णय अंतिम असेल. अध्यक्ष या ठिकाणी 100 रुपयाची ओवाळणी टाकून आपल्या हलकीला देत आहे. आणि आमचे पंचायत समितीचे माजी सदस्य जब्बार खान, पंच कमिटीचा खूप मोठं लक्ष आहे आणि त्यांच्याकडे निर्णय आहे. कोणाची कुस्ती लागते, कोमल त्या ऋतूचा. फायनलची कुस्ती आहे आणि लढीची 21ची कुस्ती आहे. ऋतुजा आणि कोमल. दोन्ही लाडक्या बहिणींचं अभिनंदन या महिन्यात आल्याबद्दल. डॉक्टर साहेब, आपण बारीक लक्ष ठेवा. कुस्ती 21ची आहे, लाडक्या बहिणीची आहे.
आलेल्या सर्व भक्तांचं उत्सव समितीचं हार्दिक स्वागत. या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी खूप मस्त व्यवस्था ठेवली. लक्ष्मी भाऊला विनंती, आपण बसून घ्या. दोन्ही प्लेयर सारखे आहेत. खेळू द्या, खेळू द्या. जो जीता वो सिकंदर हो जाएगा. लाडक्या बहिणींची कुस्ती आहे.